नमस्कार. आजचा नवीन विषय बाप, वडील, डॅड, आप्पा. प्रत्येक धर्मामध्ये वडिलांना एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. चला तर मग स्टार्ट करू. बिनधास्त जगता येतं, बिनधास्त जगता येतं जोवर बाप आहे. बिनधास्त जगता येतं जोवर बाप आहे. संकटेही दूर जातात जोवर पाठीशी त्याची थाप आहे. संकटेही दूर जातात जोवर पाठीशी त्याची थाप आहे. घाबरतोस काय वेड्या, घाबरतोस काय वेड्या, तुझ्या बापाचं प्रेम तुझ्या अमाप आहे. बाप, वडील ह्या गोष्टी ज्यांच्याकडे नाही आहेत त्यांना खरंच व्हॅल्यू माहिती आहे आणि ज्यांच्याकडे आहेत त्यांना व्हॅल्यूच कळत नाही. खरंच त्यांना जाऊन विचारा ज्यांच्याबरोबर वडील नाही आहेत, त्यांच्यावर घराचं सगळी जबाबदारी पडलेली आहे, घर चालवावं लागतं किंवा कोणाचा सपोर्ट नाही आहे, त्या मुलांना समजतं की जर पाठीशी बाप जिवंत जरी असता तरी मी खूप काय काय केलं असतं. आई वडिलांचा आदर करा आणि वडिलाचा तर कराच करा, कारण त्याची आईला रडता येतं त्याला रडता पण येत नाही, आईला बोलता येतं त्याला बोलताही येत नाही. त्याचा फक्त निष्ठूर भाव, रागे रागीट भावना एवढंच दिसतं, बाकीचं त्याची तळमळ विळमळ कुणाला नाही दिसत. त्यामुळे आदर करा त्याच्या इमोशन्सचा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.